गौरी गणपती आता जवळच येत आहेत, तर गौरी गणपती स्पेशल आज आपण बनवणार आहोत झटपट बनणारी बिना भाजणीची खमंग कुरकुरीत कमी तेलकट असणारी चकली. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema's best kitchenमध्ये. चकली बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. तर तांदळाची पिठी असते ती इथे आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. नंतर इथे मी दुसरी वाटीही घेतलेली आहे. तर अशा तीन वाटे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. नंतर इथे एक वाटी बेसन घ्यायचं आहे. इथे तुम्ही इंद्रायणी सोडून कोणताही तांदूळ वापरू शकता. तर इथे मी राशनचा तांदूळ वापरलेला आहे. तर आता आपण हे पीठ चाळून घेऊया. बेसन आणि तांदळाचं पीठ चाळून झालेलं आहे. तर चाळून घेतल्यामुळे चकली खमंग कुरकुरीत बनते. तर अशा पद्धतीने आपण आता हे सर्व पीठ मिक्स करून घेऊया. आता इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे लाल मिरची पावडर घालायची आहे. तर दोन ते तीन चमचे इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. ओवा एक चमचा हातावरती चुरून घातलेला आहे. एक चमचा धना पावडर आणि दोन चमचे इथे पांढरे तीळ घातलेले आहे. आपण आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि नंतर इथे मी हिंग घालत आहे. तर एक चुटकी इथे हिंग वापरायचा आहे. तर आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. तर इथे मी पाच ते सहा चमचे तेलाचं कडकडीत मोहन घातलेलं आहे. कडक तेलाचं मोहन घातल्यामुळे आपली चकली खमंग आणि कुरकुरीत बनते, तेलकट होत नाही आणि लवचिकही होत नाही. तर अशा पद्धतीने आता आपण हे तेल मिक्स करून घेऊया. जोपर्यंत मुटका होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ मिक्स करत राहायचं आहे. तर तेलाचं मोहन घातल्यामुळे चकली आपली कुरकुरीत बनते, तेलकट होत नाही. थंड तेल इथे वापरायचं नाही. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही हाताने असं तेल मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे मिक्स करून झालेलं आहे पिठामध्ये तेल. नंतर इथे मी गरम एकदम उकळलेलं पाण्याचा वापर करत आहे पीठ मळण्यासाठी. तर एक वाटी मी पहिल्यांदा पाणी घातलेलं आहे. तर बघायचं आहे आपल्याला किती पाणी लागणार आहे. नंतर इथे दुसरी वाटी पण मी गरम पाण्याची घातलेली आहे. अशा दोन वाट्या गरम पाणी लागलेलं आहे. तर हे मिक्स करून पटकन आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपलं हे पीठ छान वापरलं पाहिजे. फक्त आपल्याला दोन ते तीन मिनिटे झाकायचं आहे, जास्त वेळ झाकायचं नाही. ही छोटीशी टीप लक्षात घ्या. तोपर्यंत आपण इकडे तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम होते तर आपण इकडे आता बघूया, दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत. तर पीठ छान वापरलेलं आहे का बघूया. दोन ते तीन मिनिटावरती जास्त पीठ हे ठेवायचं नाही झाकून, लगेचच आपल्याला तीन मिनिटांनंतर काढायचं आहे झाकणवरचं. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर पिठामध्ये छान वाफ बसलेली आहे. तर थोडंसं गार पाण्याचा हात लावून आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर पाण्याची आवश्यकता इथे लागणार आहे का आता आपण बघणार आहोत. तर इथे पीठ मळताना मला थोडंसं पाणी लागणार आहे. तर दोन ते तीन चमचे इथे पाणी लागलेलं आहे. तर हे पाणी मी गरमच घातलेलं आहे.
जर तुमच्या हाताला हे पीठ भाजत असेल तर थोडासा पाण्यात, गार पाण्यात हात बुडवायचा आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे, पण गरम पाण्याचा वापर करायचा आहे पीठ मळण्यासाठी, म्हणून इथे थंड पाण्यात हात बुडवून हे पीठ मळायचं आहे, म्हणजे हाताला चटके बसणार नाही. तर हे पीठ मळून झालेलं आहे. तर इथे मी सोऱ्या घेतलेला आहे चकलीचा. तर सोऱ्याला आतमधून तेल लावायचं आहे, म्हणजे पीठ चिटकणार नाही. तर आता आपण हा सोऱ्याला हे बसवून घेऊया साचा चकलीचा. तर अशा पद्धतीने इथे मी बसवून घेतलेला आहे. तर या साच्यामध्ये आता आपण भरून घेणार आहोत पीठ. तर पिठाचा असा लंब गोल गोळा बनवायचा आहे लांब, आणि जेवढं बसेल तेवढं आपल्याला यामध्ये घालायचं आहे. वरतून थोडंसं अजून लागणार आहे, तर वरतून मी नंतर पीठ घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी पीठ घातलेलं आहे. तर आता आपण सोऱ्याला लावून घेऊया आणि इथे मी पोळपट घेतलेला आहे. आता पोळपटावरती चकली पाडूया. तर चकली पाडताना बघायचं आहे आपली चकली तुटते का नाही. तर इथे चकली आपली बिलकुल तुटत नाही, कारण की जे मी मेजरमेंट घेतलेलं होतं पिठाचं पाण्याचं ते बरोबर आहे आणि मळण्याची आपली पद्धत पण एकदम बरोबर आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर पीठ मळलं आणि प्रमाण बरोबर घेतलं तर चकली बिलकुल तुटणार नाही. तर बघू शकता एकदम मस्त अशी गोल गरगरीत आलेली आहे. काटेही तुम्ही बघू शकता चकलीचे किती मस्त आलेले आहेत. चकली कुठेही तुटत नाही पाडतेवेळी. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व चकल्या अशा करून घेऊया, म्हणजे बनवून घेऊया. तर तिकडे तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण तेलामध्ये चकली सोडूया. चकली तेलामध्ये सोडताना तेल आपलं गरम पाहिजे. तेलामध्ये चकली सोडल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर थोड्याच वेळाने आपल्याला ही चकल्या पलटवून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तेलाला बुडबुडे येत आहेत, म्हणजे चकली आपली छान फ्राय होत आहे. जोपर्यंत तेलाचे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे. तर बघू शकता तेलाचे बुडबुडे कमी होत आलेले आहेत, म्हणजे आपली चकली कुरकुरीत तळली आहे अशी समजावे. तर बघू शकता चकली आपली एकदम मस्त कुरकुरीत तळलेली आहे. तर कलर आपल्याला असाच आणायचा आहे तळतेवेळी, जास्त पण डार्क तळू नका, नाहीतर चकली कडवट बनेल आणि करपट बनेल. तर अशा पद्धतीने इथे सर्व चकल्या आपण आता तळून घेऊया. तर या पिठामध्ये मी हळदीचा वापर केला नाही. मी कोणत्याही चकलीचं पीठ मळतेवेळी हळदीचा वापर करत नाही. हळद जर वापरली तर चकली डार्क कलरमध्ये दिसते, म्हणून मी इथे हळद वापरलेली नाही. तरी पण तुम्ही बघू शकता मस्त अशा ह्या चकल्या दिसत आहेत. एकसारख्या सर्व बनलेल्या आहेत आणि काटेरी चकल्या बनलेल्या आहेत. तर कुठेही तेलकट चकल्या झालेल्या नाहीत, अगदी कुरकुरीत मस्त अशा काटेरी चकल्या बनलेल्या आहेत.
तर तुम्हाला मी हातावरती दाखवते, कुठेही तेल हाताला चिटकत नाही किंवा लागत नाही. मस्त अशा झालेल्या आहेत आणि तेलामध्ये सोडतेवेळी एकही चकली विरघळली नाही किंवा तुटलेली नाही. एकदम मस्त अशा काटेकोर झालेल्या आहेत. तर कमी साहित्यामध्ये आणि झटपट इन्स्टंट चकली आहे ही, बिना भाजणीची आहे आणि बिना तेलकट. तर बघू शकता तोडताच समजत आहे की किती कुरकुरी झालेली आहे, आतून एकदम पोकळ झालेली आहे. तर हाताला तेल बिलकुल लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हीही इन्स्टंट चकली अशी बनवा, बिना भाजणीची झटपट बनणारी आहे. तर खूप छान आणि कुरकुरी झालेल्या आहेत. ह्या चकल्या थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. तर ह्या चकल्या महिनाभर टिकू शकतात. अशा पद्धतीने मी गौराई स्पेशल खमंग कुरकुरीत इन्स्टंट चकली तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. तर तुम्हीही येत्या गौरीला बनवून बघा ही चकलीची रेसिपी. खूप छान रेसिपी आहे, अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये बनते. तर अशा पद्धतीने ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, जर आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.